आज धारूर शहराच्या दृष्टीनं स्वातंत्र्य मिळालं तसं या गावामध्ये पाण्याची टंचाई आहे. आमच्या माता भगिनी यांच्या दृष्टीनं संसार करताना पाण्याची गरज आहे, परंतु पाणी मात्र मिळत नाही, ही वस्तुस्थिती आहे. पहिल्यांदा 2014ला अजितदादा या ठिकाणी आले असताना मी त्यांना हा प्रश्न सांगितला. त्यांनी 19 कोटी रुपयाची नळ योजना मंजूर केली, परंतु 2014ला मंजूर झालेली पाणी पुरवठा योजना त्या नगरपालिकेतल्या गचाळ राजकारणाने मागं पडली आणि ती अपूर्ण राहिली.
लाईव्ह केलं, लाईव्ह केलं,
म्हणून आता नव्यानं
व्हिडिओ लाईव्हच लाईव्ह केलं मग. खराब दिसायला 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 थोडं ब्लर दिसायला.
65 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आपण मंजूर केलेली आहे, त्याचं काम चालू आहे.
करू का मग?
आनंदाची बातमी आहे की आज सकाळी 10:10 टाकीमध्ये पाणी पडायला सुरुवात झाली.
विश्वास का तोडायचा 20 लोकांचा.
म्हणजे आता पुढच्या 2-3 महिन्यामध्ये धारूर शहराचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा निकाली निघणार. कायमस्वरूपी धारूर वासियांना दररोज फिल्टर केलेलं स्वच्छ पाणी मिळण्याची सोय या नगरपालिकेच्या या पाणी पुरवठा योजनेच्या माध्यमातून होणार आहे. आणि आता आडवाडी करायला कुणी नगरपालिकेमध्ये नाही, हे आनंदाची गोष्ट आहे. प्रशासकाचं राज्य आहे, त्याच्यामुळं या योजनेला आमदार म्हणून मला गती देता आली, ही सुद्धा वस्तुस्थिती या ठिकाणी सांगायला काही हरकत नाही. आणि या नळ योजनेचं दुसरं वैशिष्ट्य मी सांगतो की या योजनेसाठी वीज पुरवठा करण्यासाठी सोलारचा जवळजवळ 2.5 मेगावॅटचा प्लांट या ठिकाणी नगर या नळ योजनेमध्ये आपण त्याची तरतूद केली. म्हणजे उद्या वीज बिल शून्य येणार आहे. नगरपालिकेला फक्त पाणी पुरवठा योजना चालवायची एवढंच काम ठेवलेलं आहे. विजेच्या बिलाच्या थकबाकी अभावी भविष्य काळात या नगरपालिकेची नळ योजना थांबणार नाही, अशी तरतूद आपण याच्यामध्ये केली.